नमस्कार. आज आपण एका खास व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, बहिणाबाई चौधरी, महाराष्ट्राच्या मातीतल्या कवयित्री. आपल्याकडे काही स्रोत आहेत आणि त्यातून आपण त्यांची कविता, त्यांची प्रतिभा, त्यांची जीवनदृष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि हे स्रोत आपल्याला सांगतात की बहिणाबाई अम, ते औपचारिकपणे शिकलेल्या नव्हत्या, निरक्षर होत्या, पण त्यांचं जे ज्ञान होतं ते अनुभवातून आलेलं होतं, खूप खोल होतं.
बरोबर. आणि त्यांची कविता म्हणजे ती फक्त कविता नाहीये, ती खानदेशच्या मातीचा सुगंध आहे असं वाटतं. तिथल्या माणसांच्या भावना आहेत त्यात.
अगदी. आणि कष्टकरी जीवनाचं प्रतिबिंब आहे. हे स्रोत तेच अधोरेखित करतात. त्यांची कविता त्या परिसराशी, तिथल्या शेतीशी जोडलेली आहे.
म्हणजे आपल्याला ती फक्त वाचायची नाहीये, तर तर अनुभवायची आहे. त्या संदर्भात बघायला हवं.
हो.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या त्या सर्वात प्रसिद्ध ओळींनी, अरे संसार संसार.
जसा तवा चुल्ह्यावर.
हो.
स्रोत सांगतात की ही केवळ तुलना नाहीये. नाही नाही, या दोन्ही गोष्टी आहेत. संसाराची दाहकता आहे, चटके बसतात तव्यासारखे, आणि मग त्याच तव्यावर भाजलेल्या भाकरीची गोडी पण आहे, म्हणजे पोषण पण आहे.
हो, म्हणजे जगण्याची गरज आणि त्यातून मिळणारा आनंद किंवा समाधान म्हणा.
अगदी. आणि हे एकाच वेळी मांडणं, ते पण इतक्या सोप्या शब्दात, हेच त्यांचं मोठेपण आहे. अक्षरोळख नसताना हे तत्वज्ञान मांडलं त्यांनी.
खरंय, साधेपणातली गहनता म्हणतात ती हीच.
बरोबर.
आणि त्यांचं निसर्गाकडे बघणं पण किती वेगळं होतं. ती सुगरणीच्या खोप्याची कविता, अरे खोप्यामध्ये खोपा, सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाला टांगला.
हम्म हम्म
काय सुरेख आहे.
हो, आणि स्रोत सांगतात की हे फक्त एका घरट्याचं वर्णन नाहीये, ती आईची माया आहे. पिलांसाठीची तिची धडपड, तिची कुशलता आणि निसर्गातली ती निर्मितीची किमया.
म्हणजे त्यांचं निरीक्षण किती सूक्ष्म होतं.
अगदी. कदाचित शिक्षण नसल्यामुळे त्यांची ही निरीक्षण शक्ती अम, ती जास्त तेज झाली असावी. त्या थेट निसर्गातूनच शिकल्या.
हम्म आणि हीच निरीक्षण शक्ती माणसाच्या मनाबद्दल बोलताना पण दिसते. मन वढाया वढाय उभ्या पिकातलं ढोर, या ओळीबद्दल काय सांगतात स्रोत?
हो, ही ओळख खूप महत्वाची आहे. स्रोत सांगतात की उभ्या पिकातलं ढोर ही फक्त चंचलतेसाठी वापरलेली उपमा नाहीये.
हम्म.
विचार करा, खानदेशात शेती महत्वाची.
हम्म.
उभं पीक म्हणजे शेतकऱ्यासाठी सर्वस्व असतं.
आणि त्यात गुराणं शिरणं म्हणजे संकट.
म्हणजे नुकसान, आटोक्यात आणणं कठीण आहे.
अच्छा.
म्हणजे मनाची ती नियंत्रणाबाहेर जाणारी, कधीकधी विध्वंसक ठरू शकणारी ताकद ती जास्त स्पष्ट होते यातून.
हं. हो. बरोबर. आणि त्या पुढे जाऊन मनाला जहरी जहरी पण म्हणतात.
हो, त्याचं तंत्र वेगळं, म्हणजे विंचू सापाच्या विषापेक्षा वेगळं, ज्यावर उतारा नाही.
हां. अगदी. हं.
काही स्रोत असंही म्हणतात की कदाचित, म्हणजे हा अंदाज आहे, की हे त्यांनी अनुभवलेल्या मानवी नात्यांमधल्या किंवा व्यवहारातल्या कटुतेचं प्रतिबिंब असेल.
हं. असू शकतं, पण त्या मनाच्या या गडद बाजूलाही थेट भिडतात, हे महत्वाचं आहे.
नक्कीच.
एका जीवनशैलीचं प्रतीक आहेत.
बरोबर. स्रोतांमध्ये म्हटलंय तसं त्यांची प्रत्येक ओळ म्हणजे जणू मातीवर कोरलेली कलाकृती आहे, जी आजही आपल्याशी बोलतीये.
आणि ती कायम बोलत राहील असं वाटतं.
निःसंशय. त्यांचा वारसा हा साहित्यापुरता नाहीये, तो लोकसंस्कृतीचा आहे, अनुभवातून आलेल्या शहाणपणाचा आहे. तो टिकून राहील.
तर आपण पाहिलं या स्रोतांच्या आधारावर की बहिणाबाईंनी संसार, निसर्ग आणि माणसाचं मन यावर किती सोप्या पण किती भेदक शब्दांत भाष्य केलंय.
हो, आणि त्यांची निरक्षरता ही त्यांच्या अभिव्यक्तीच्या आड नाही आली. उलट त्यांची भाषा अधिक थेट, अधिक अनुभवातून आलेली वाटते.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय या स्रोतांच्या चर्चेतून. आज आपल्याकडे माहितीचा पूर आहे, ज्ञान मिळवण्याचे कितीतरी मार्ग आहेत, पुस्तकं, इंटरनेट, सगळं काही.
हम्म.
पण बहिणाबाईंसारखा दृष्टिकोन जो फक्त अनुभवातून, स्वतःच्या निरीक्षणातून आला आहे, तो आजच्या जगात आपल्याला काय वेगळं शिकवू शकतो?
खरंय. म्हणजे फक्त माहिती गोळा करण्यापेक्षा अनुभवणं आणि समजून घेणं याचा महत्त्व त्यांचं आयुष्य आपल्याला नव्याने सांगू शकतं का, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी.